केंद्र सरकारला निक्षून सांगू, महाराष्ट्राच्या बाहेर जे उद्योग चाललेले आहेत, ज्यात मानाखाली घालून हे गप्प बसलेले आहेत, फॉक्सकॉन गेला, ह्यांच्या तोंडातनं ब्र निघाला नाही, एअरबसचा प्रकल्प गेला, हे दोन शब्द बोलायला तयार नाहीत. सतरा प्रकल्प मोजून महाराष्ट्राच्या मोठे प्रकल्प मोजून महाराष्ट्राच्या बाहेर गेले, याने तोंडात अवाक्षर काढलेलं नाही. महाराष्ट्राच्या तरुणांना याचाच राग आहे. बेकारीला आम्ही सतत तोंड देतोय. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला याचा राग आहे. आमची घरात मुलं काम न करता घरात थांबतात. फॉक्सकॉनचा प्रकल्प तळेगावला आला असता तर दीड लाख पेक्षा जास्त पोरांच्या हाताला काम मिळालं असतं. हे महाराष्ट्राच्या बाहेर घालवण्याचं पाप देखील यांनी केलं. आणि म्हणून आपण विचार करा, या सगळ्या प्रश्नातनं महाराष्ट्र पुढे आणायचं आहे. महाराष्ट्र जेव्हा भाजपच्या ताब्यात गेला ना, त्यावेळी महाराष्ट्र गुजरातच्या पुढे होता. ह्यांच्या ताब्यात गेल्यावर दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी महाराष्ट्र मागं गेला आणि गुजरात राज्य आपल्या पुढं गेलं. गुजरात राज्य आपल्या पुढं गेलं. त्या गुजरातला ओव्हरटेक करण्याचा राज्यानं कधीही प्रयत्न केला नाही. हे मशगूल होते पक्ष फोडण्यात आणि महाराष्ट्राचं राजकारण बिघडवण्यात. यांना जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सगळ्या सामान्य माणसाच्या हिताचा विचार करण्यापेक्षा पक्ष फोडण्याचं, पक्ष फोडून आमदार आणणं आणि सत्ता मिळवणं एवढाच उद्योग या लोकांनी केला.